शेतकरी दादामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पिकासाठी लागणारे महत्त्वाचे पोषक. पिकांना वाढ, विकास आणि उत्पादनासाठी वेगवेगळ्या पोषक घटकांची गरज असते. हे घटक दोन प्रकारचे असतात. एक मुख्य पोषक घटक आणि दोन सूक्ष्म पोषक घटक. भाग 2, मुख्य पोषक घटक. घटक मोठ्या प्रमाणात पिकांना लागतात. 1. नायट्रोजन N, पाने हिरवी ठेवते, वाढ वाढवते. दुसरे फॉस्फरस P, मुळांची वाढ, फुलोरा आणि फळधारणा सुधारतो. 3. पोटॅशियम K, रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि फळांचा दर्जा सुधारतो. 4. कॅल्शियम Ca, पेशीभित्ती मजबूत करते. 5. मॅग्नेशियम Mg, chlorophyll निर्मितीसाठी आवश्यक. छठा सल्फर S, प्रथिन व एन्झाईम तयार होण्यासाठी आवश्यक. भाग 3, सूक्ष्म पोषक घटक. हे घटक कमी प्रमाणात लागतात पण फार महत्त्वाचे असतात. 1. झिंक Zn, वाढीसाठी आवश्यक, पाने पिवळी होऊ देत नाही. दुसरे बोरॉन B, फुलोरा व फळधारणेसाठी. 3. मँगनीज Mn, प्रकाशसंश्लेषण सुधारतो. चौथा लोखंड Fe, chlorophyll निर्मितीसाठी आवश्यक. 5. कॉपर Cu, प्रथिन निर्मितीस मदत. 6. मॉलिब्डेनम MO, nitrogen स्थिरीकरणासाठी उपयोगी. घटकांचा अभाव झाल्यास लक्षणे. नायट्रोजन अभाव, पाने फिक्कट होतात. फॉस्फरस अभाव, वाढ खुंटते. पोटॅशियम अभाव, पानांच्या कडा जळतात. झिंक अभाव, पाने पिवळी पडतात. लोह अभाव, तरुण पाने पांढरी होतात. उपाय: माती परीक्षण करा. योग्य प्रमाणात सेंद्रिय खत प्लस रासायनिक खत वापरा. मायक्रोन्यूट्रिएंट स्प्रे किंवा मातीतील डोस द्या. संतुलित खत व्यवस्थापन ठेवा. शेतकरी दादा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतातील अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.